नमस्कार. S M B news channel and print मीडियातर्फे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर जयंती निमित्ताने सर्व वाचक, सर्व प्रेक्षक, सर्व वृत्तपत्र विक्रेते, वितरक, बातमीदार, प्रतिनिधी, जाहिरातदार, सर्व वृत्तपत्र लेखक, सर्व संपादक, पत्रकार, समाज माध्यमातील, प्रसारमाध्यमातील WhatsApp, Facebook, YouTube, Instagram, Twitter आणि इतरही सर्व प्रसारमाध्यमातील सर्व क्रिएटर ह्या सर्वांना, त्याचप्रमाणे सर्व प्रसारमाध्यमातील सर्व कर्मचारी, मालक, मुद्रक, प्रकाशक ह्या सर्वांना, सर्व बंधू भगिनी अशा सर्वांना आज सोमवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार दिन निमित्ताने लाखो करोडो हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.